माझ्या वाटेत येतोय म्हणून मी त्याला मारून टाकला. ही जी भाषा चालते, ही जी एकंदर अरेरावी चालते किंवा एकंदर जी विघातक कृत्य केली जातात ती माणसालाच संभवतात. कारण माणूस हा स्वतःच्या अकलेनी, बुद्धीनी आणि मनाच्या इशाऱ्यावर चालतो असं माणूसच म्हणतो. वास्तविक पाहता ती विकृती आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. मग त्याच्या उलटच अध्यात्मामध्ये काय आहे? अध्यात्मामध्ये विकृती अलीकडे बोकाळली, पण वास्तविक अध्यात्म हे प्रकृती आणि पुरुष या दोन गोष्टींना धरूनच वाटचाल करत असते. अध्यात्मामध्ये शांतता, समाधान आणि मनाचं विलिनीकरण या तीन गोष्टींना फार महत्व आहे. त्या गोष्टी अध्यात्मामध्ये साधता येतात. तर महाराजांनी त्याला असं सांगितलं, अरे तो डसणं त्यांचा स्वभाव आहे आणि ते डसल्या म्हणून मला काही वाटलं नाही, कारण त्या माशीरूप सच्चिदानंदा म्या जाणीले म्हणून. मग महाराज म्हणतायत ना, माशी तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपे माझी. मग कोण कोणाला खातंय, कोण कोणाला त्या आकटीमध्ये भाजून घेतय, कुठला हुरडा हातावरती चोळून तो तोंडात टाकला जातोय, ह्याचा खोलवर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की तिथे फक्त ही लीला केली गेली. शून्य शून्याच्याच स्वरूपात आविष्कारित होतं. शून्याला माहिती होतं माशा हे पण शून्य तत्वच आहे, मोहोळ हे पण शून्य तत्वच आहे, आकट्या पेटवल्या त्याच्यामधला वैश्वानर हे सुद्धा शून्य तत्व आहे, कणस जी मळ्यातनं तोडून आणलेली आणि ती त्या आकट्यांमध्ये शेकोट्यांमध्ये भाजायला ठेवलेली ती सुद्धा, ते कणस सुद्धा माझीच रूप आहेत. म्हटल्यानंतर मला ह्या सगळ्याचा त्रास झाला किंवा मला त्या दंशाने काहीतरी अंगामध्ये विष भिनलं गेलं असं होईलच कसं? कारण माशीचा डंख सुद्धा मीच आहे, त्या डंखामधलं विष सुद्धा मीच आहे. मग विष विषाला कधी मारतं का? अमृत अमृताला कधी मारतं का? किंवा विष विषाला कधी मारतं का? असा जर विचार आपण केला तर एवढं लक्षात येतं की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर सच्चिदानंद स्वरूप शोधायचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा एक ना एक दिवस ही अनुभूती येईल, आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी असे काही करायची गरज नाही, इव्हेंट करायची की खाली कुठेतरी मोहळ आहे, खाली आगोट शेकोट्या पेटवा, धूर झाला, माशा चावल्या तरी मी सच्चिदानंदा रूपा जाणीले म्हणून. तुम्ही महाराज नाही, तेवढी पात्रता नाही, तेवढी लायकी नाही आपली.
पण नराचा नारायण होतो ही गोष्ट मात्र प्रत्येक संत पुरुषांनी म्हणून ठेवलेली आहे. त्या पद्धतीने कसं मार्गक्रमणा करायची ह्याचे मार्ग, राजमार्ग सद्गुरूंनी निर्माण करून ठेवलेले आहेत. त्या राजमार्गावरती गुळगुळीतपणा अजिबात नाहीये बरं का. खाच खळगे आहेत, काटेकुटे आहेत, खडतर वाटचाल आहे, रेड कार्पेट कुठेही नाही, गुलाबांच्या पाकळ्या नाहीत, पायघड्या नाहीत, पाय धुणं नाही, पायावर पाणी घालणं नाही, पंचामृताचं पाणी घालणं नाही, काहीच नाही, अभिषेक कसलाच नाही. तप्त वाळवंटात चालल्यासारखं तप्त उन्हामध्ये चालायचंय, तलवारीच्या धारेवर चालायचंय, बाभळीचे काटे बोचतील पायामध्ये, दगड टोचतील, पाय रक्तबंबाळ होतील, पण दृष्टी मात्र सद्गुरूंच्याकडे पाहिजे, त्या सच्चिदानंद तत्वाकडे पाहिजे, तर नराचा नारायण होतो. सोपं काहीच नसतं. तुम्ही उदरनिर्वाहासाठी जी काही नोकरी धंदा करता त्याच्यामध्ये किती कष्ट असतात, पण ते सोपे का वाटतात? तर त्याच्यामधनं मिळणारी जी मिळकत आहे, त्याच्यामधनं जे काही संसार सुख मिळवायचंय, जी काही एन्जॉयमेंट करायची, त्यासाठी ते कष्ट कष्ट वाटत नाहीत. पण मग ज्याला हे सगळं नकोच आहे, त्याला फक्त सच्चिदानंद स्वरूप परमेश्वराची किंवा त्या सगळ्या योगी पुरुषांची जर आस लागलेली असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अध्यात्माच्या वाटेवर अपरिमित कष्ट आहेत. सोपं काहीच नाही. व्यवहारामध्ये नराचा नारायण होत नाही, नराचा नवकोट नारायण होतो, कारण श्रीमंती येते तेव्हा. इथे नवकोट नारायण होत नाही, इथे नराचा नारायण होतो आणि तो कायमचा त्या तत्वामध्ये विलीन होतो. गण गण गणात होते होतं त्याचं. मग हे जेव्हा सगळं विचारधन एका क्षणामध्ये बंकटलालाच्या आतमध्ये रुजवलं गेलं, तरी सुद्धा त्याचं अंतःकरण अतिशय दुःखी होतं. तो म्हणाला की महाराजा हो, केवढे डंख आहेत अंगावरती. ते जे काटे बोचलेत ना, काटे म्हणजे मधमाशीचा तो डंख, ती आतमध्ये तो डंख सोडल्यानंतर ते तिचा मोडतो, तो काटा असतो पुढे काय तो, आणि तो शरीरामध्ये रुतून बसतो. तर तो म्हणाला, बंकटलाल त्यांना म्हणाले की हे काटे काढायला मी सोनारांना घेऊन येतो. मग सोनार आले आणि सोनारांचे ते छोटे छोटे जे चिमटे असतात सोनार काम करताना जे काही उपयोगी येतात, ते सोन्याची तार पकडायची, म्हणजे ते अगदी छोटे नाजूक चिमटे असतात पण अणकुचीदार.
तर त्यांनी सोनारांना बोलवून आणलं. सोनार त्यांचे चिमटे घेऊन आले आणि ते देहावरती शोधायला लागले की कुठून काटा काढायचाय, कुठून काटा काढायचाय, इतके काटे भोतलेले आहेत. तर महाराज त्यांना म्हणाले की कशासाठी हे उद्योग करतात? ते काटे देहामध्ये जे रुतलेले आहेत ते या चिमट्याने निघणार नाहीत, ते माझे मीच काढतो. असं म्हणून महाराजांनी योग साधनेने, योग बलाने आतमध्ये जो वायू आहे तो असा काही रोधून धरला. त्या प्रेशरमुळे, त्या प्रभावामुळे ते सगळे काटे ज्या ज्या ठिकाणी टोचले होते ते बाहेर आले. मग ते सगळं निस्तरपट्टी केली त्यांनी वगैरे सगळं बंकटलालांनी आणि काही भक्तांनी. तेव्हा महाराज त्याला काय म्हणतात की हे जे 50-60 लोक आपल्या भोवती आले होते कणस खायला, ते सगळे लड्डू भक्त होते, बर्फी पेढे खाणारे लड्डू भक्त होते. माशा आल्यावरती पळून गेले. म्हणजेच याच्यातनं अधोरेखित काय करायचंय की भक्तगण म्हणवणारे अनंत असतात, पण त्यांचं लक्ष जर मलिद्यावर असेल आणि मलिद्याचा जो मालक आहे त्याच्याकडे त्यांचं लक्ष नसेल तर उपयोग काय त्या अध्यात्माचा, आणि तुम्ही तिथे कपाळ बडवण्याचा काही उपयोग नाही. महाराज महाराज म्हणे वाणी परी, भाव निराळा अंतरी, तसा प्रकार आहे ना. भाव वेगळा आहे आतमध्ये. तुम्हाला काहीतरी हवंय म्हणून तुम्हाला महाराज हवेत. मग ज्यांनी हा पेढा निर्माण केलाय, ज्यांनी हा बर्फीचा तुकडा निर्माण केलाय, खवा निर्माण केलाय, सुकामेवा निर्माण केलाय, तुम्ही म्हणाल हे काय दुकानात मिळतं, हे हलवायाच्या दुकानात पेढे बनवले जातात. पण त्या पेढ्यामधला जो मूळ तत्व जे आहे, मूल द्रव्य आहे, ते निर्माण करणारा कोण आहे? तो परमेश्वरच आहे ना. आपण आपली अक्कल चालवून पेढा नावाचा प्रकार बनवलेला आहे. पण त्या पेढ्यातल्या कणाकणामध्ये ज्या क्षणी आपल्याला ही अनुभूती येईल तर त्या पेढ्यामध्येच सच्चिदानंद स्वरूप परमात्मा अवतरलेला आहे आणि तो पेढा मी ग्रहण करणार आहे, पण माझंही स्वरूप काय आहे? त्या सच्चिदानंद स्वरूपा परमेश्वराचं स्वरूप आहे. मग खाणार कोण? हातामध्ये पेढा घेतल्यानंतर पेढा पेढ्याला खाणार का सच्चिदानंद स्वरूप सच्चिदानंद स्वरूपाला खाणार? हा विचार फार पुढचा आहे. इतक्या लांब आपण जाऊ नकोया.
निदान तो जो मालक बसलेला आहे ना तिथे, त्याच्याकडे तरी डोळे भरून पहा. तो पुजारी ज्याच्या हातात तुम्ही तो पेढ्यांचा बॉक्स दिलाय, तो त्यातले किती पेढे काढून ठेवतो, त्याच्यामध्ये कोणतं फूल ठेवतो, सोनचाफ्याचं का गुलाबाचं, का बेलाचं पान ठेवतो का तुळशीचं पान ठेवतो, आणि नेमके आपल्याला परत किती पेढे देतो, कारण मला ते घरी न्यायचेत, ऑफिसमध्ये वाटायचेत. आम्ही शेगावला जाऊन आलो ना, मग प्रसादाच्या रांगेत उभं राहिल्यानंतर सुद्धा अहो ती भाकरी नुसते 4 तुकडे द्या बरं का आम्हाला, त्याच्यावर पिठलं वगैरे काही घालू नका, कारण आम्हाला ते घरी न्यायचे, ऑफिसमध्ये द्यायचे. कोणी सांगितलंय तुला ऑफिसमध्ये द्यायला? तुझ्या पुरता तू प्रसाद खा. त्या प्रसादातलं परब्रह्म तुझ्या आतमध्ये कसं काय सामावलं जातं त्याचा विचार कर. पण लक्ष कुठे असतं? आपलं लक्ष सगळं त्या पेढे बर्फ्यांवर असतं, आपल्या नैवेद्यावर असतं. आणि चर्चा ऐकायला येतात की मग मी एवढं सकाळी लवकर उठले, अमकं केलं तमकं केलं, तो रवा भाजला आणि ते शिरा केला, अमकं केलं, तो डबा भरला गरम गरम कसं ते. कोणी सांगितलंय का हे एवढी नाटकं करायला? काही गरज नाहीये. आणि मुळातच हल्ली असे पद्धत झाले की गजानन महाराज म्हटलं की गोडाचा शिरा, अगदी सत्यनारायणाच्या पूजेला करतात प्रसादाला तसा, डाळ तांदूळाची खिचडी, भाकरी, पिठलं, कांदा, हिरवी मिरची, हे असाच नैवेद्य दाखवलं. का बरं? तुम्ही रोज हे खाऊन दाखवा. महिनाभर हेच अन्न खायचं दोन्ही वेळेला, सकाळी आणि संध्याकाळी. <coughs> महिना जाऊ दे, 8 दिवसात कंटाळा येईल की नाही बघा. मग महाराजांना वर्षानुवर्ष महिनोन महिने तुम्ही हेच का अन्न देता? महाराजांना काही दुसरं आवडत नाही का? त्यांना कॉन्टिनेंटल फूड दिलं तर ते नको म्हणतील का? कारण त्या कॉन्टिनेंटल फूड मधलं सुद्धा व्हेज म्हणतोय मी, ती नॉनव्हेज म्हणत नाही. कॉन्टिनेंटल फूड मध्ये सुद्धा जे परब्रह्म दडलेलं आहे त्या परब्रह्माला ते परब्रह्म ओळखतच की. अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदांच्या ठाई असे, असं आपण पाहिलं मागच्या वेळी. मग अन्न ब्रह्म आहे तर ते कोणत्याही स्वरूपातलं असू दे, त्यांना चारी ठाव भोजन वाढायला तुम्हाला काही हात जड होतात का तुमचे? का तुम्हाला दुसरं काही सुचतच नाही का असं वाटतं? आणि आणखीन एक असं गडबड असते डोक्यामध्ये, अहो त्यांचा तो नैवेद्य त्यांना नाही दाखवला तर त्यांची खप्पा मर्जी होईल आपल्यावरती, ते रुसतील, रागवतील, कशासाठी? उलट तू ज्या मानसिकतेमध्ये तो नैवेद्य बनवलायस त्या मानसिकतेपोटी त्यामध्ये ज्या व्हायब्रेशन्स फ्रिक्वेन्सीज आलेल्या आहेत त्या महाराजांना नको असतात. काहीही वेडाचार चालतात आणि मग किलोवारी टनावारी पिठलं बनवलं जातं, त्यातलं अर्ध फुकटही जातं. मग ह्याचा विचार करणार पण मॅडनेस हा डोक्यात जो बसलेला आहे ना, की अमुक केलं तरच अमुक.
ह्या मॅडनेस पोटी माणसं पुष्कळ काही गमावतात. आयुष्यामधले अनेक सोनेरी क्षण असतात महाराजांशी कनेक्ट होण्याचे, तेच मुळे कुठेतरी बासनात बांधून गुंडाळून अडगळीत टाकले जातात. निरीच्छ मनाने, अलिप्त मनाने, काहीही न मागता महाराजांपुढे उभं राहा. फक्त एकच करावं की गुरुच्या दरबारात आपण जेव्हा जातो त्यावेळेला रिक्त हस्ते जाऊ नये. हातामध्ये किमान साखरेची चिमटी तरी असावी किंवा एखादं फूल असावं. गुरुसमोर रिक्त भावानी कधीच जाऊ नये, कारण ती माऊली आहे, ती तुमचा ठाव घेतेच ना की बाबा तुझ्या खिशात मी एवढी जी लोकमाता ठेवलेली आहे. लोकमाता म्हणजे महालक्ष्मी आपण म्हटली, लक्ष्मी जी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे आगाध सत्ता तिलाही त्वा कोण दिले, असं बंकटलालाला महाराज म्हणाले. मग प्रत्येकाच्या खिशात जी लोकमाता मी ठेवले त्या लोकमातेमधला किती हिस्सा तुला मला द्यावासा वाटतो, मला तो नको आहे, कारण ती लक्ष्मी मीच तुला दिलेली आहे, ती माता मीच तुला उपलब्ध करून दिलेली आहे. पण जो आतमधला जो कृतज्ञतेचा भाव असतो तो त्या कृतज्ञतेच्या भावापोटी मी अनेक वेळेला हे सांगितलेलं आहे की 1.25 रुपयाची सुद्धा पूजा बांधता येते आणि 1.25 कोटीची सुद्धा पूजा बांधता येते. कुठला मॅडनेस करायचा हे तुमच्यावर आहे. 1.25 रुपया खिशाला जड नसतो आणि 1.25 कोटी मात्र प्रचंड जड असतात. याचं कारण ते जिरवायचे कसे हा प्रश्न असतो. मग जो आयुष्यभर दिगंबर वृत्तीने राहिला, ज्यांनी आयुष्यभर कुठल्याही साधन सामुग्रीचा सुविधांचा उपयोग स्वतःच्या शरीरासाठी केला नाही, त्या महाराजांसाठी मी आज रेशमी वस्त्र घेऊन चाललोय, रेशमी पितांबर घेऊन चाललोय, तर कौतुक असं करायला पाहिजे लोकांनी, अशी अपेक्षा असते, काय सुंदर घेतलंय हो तुम्ही. नजर ठरत नाहीये त्याच्यावरती. असं म्हटलं की ते घेणारा खुश असतो आणि त्यामध्ये आपला अहंकारवरती बघा मला एवढं परवडतंय, 5-10 हजाराचं पितांबर मी घेतोय, रेशमी अतिशय तलम, तो मला शेगावच्या समाधीवरती अर्पण करायचंय. त्यातही अशी असते मक्खी, तो जर समाधीला लावून मला जर परत दिला तर काय बहार येईल, पण त्यांनी ठेवून घेतला तर असेल, महाराजांना काही नेसवतील का नाही मला माहित नाही. अशा पद्धतीची जी एक विचारधारा चालू असते त्या विचारधारेतच हातातला जो पितांबर असतो तो काळा ठिक्कर पडतो महाराजांच्या समोर गेल्यावरती. पण त्यांना त्यातलं काळेपण माहिती असतं, आतमध्ये काय चाललंय तुमच्या ते माहिती असतं.
मग जेव्हा महाराज म्हणतात की त्या माशीरूप सच्चिदानंदा म्या जाणिले म्हणून, आणि माशी तरी मीच झालो मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो कणसे तेही रूपेच माझी. मग पुढे ते सगळे काटे वगैरे निघाले शरीरामधलं आणि मग महाराजांच्याच इच्छेनुसार पुन्हा एकदा ती कणसं भाजली गेली. ती बंकटलालांनी सोडलेला जो संकल्प होता मानसिक की महाराजांना आज कणसं खायला घालायची, त्या पद्धतीने तो सगळा इव्हेंट पार पडला आणि मंडळी परत आपापल्या घरी आली. महाराजही बंकटलालाच्या घरी आले. मग इथे एका कृतीमधनं महाराजांनी जे काही दाखवून दिलं की खरा जवळचा कोण आहे आणि ढोंगणाला पाय लावून पळणारे किती जण आहेत, हे सगळं त्यांनी आपल्या कृतीतनं दाखवलं. लीला मात्रे धरले मानव देहासी, लीला कराव्या लागतात सद्गुरूला, सत्पुरुषांना लीला कराव्या लागतात का, तर त्याच्यामध्ये समाज प्रबोधनाचा फार मोठा भाग असतो. आता समाज प्रबोधन आपण म्हणतो, पण इथे एकट्या बंकटलालाचं प्रबोधन होतं का? अर्थातच होतं, तो समाजाचाच एक घटक असल्या कारणाने, पण त्याचं आणि महाराजांचं नातं हे जन्मोजन्मीचं होतं. म्हणूनच ही बंकटलालासाठी सुद्धा एक प्रकारची पाठशाळा होती ह्या लीला करणं म्हणजे, की काय सद्गुरु तत्व किती तऱ्हेनी किती रूपाने आविष्कारित होत असतं आणि त्या सद्गुरु तत्वाला आपण जाणू तितकं ते कमी आहे हे जेव्हा शिष्याला कळतं, त्या अंतरंग शिष्याला कळतं, तेव्हा त्याची जी दृष्टी असते ती फक्त सद्गुरूंच्या पावलांवरती खिळून राहते आणि त्याचे कान हे सद्गुरूचा एवढासा आदेश सुद्धा झेलायला तयार असतात आणि त्याप्रमाणे त्याचं शरीर कृती करायला तयार असतं. शिष्य होणं सोपं नाही, अंतरंग शिष्य होणं तर त्याहून सोपं नाही, कठीण आहे प्रचंड. मग इथे बंकटलाल आहे, भास्कर पाटलांना आता जवळ घेतलंय, अजून बाळाभाऊ आहे, पुंडलिक आहे, पितांबर शिंपी आहे, अनेक लोक आहेत, पुंडलिक भोकरे आहे, पुष्कळ जण आहेत, बायजाबाई आहे, अनेकांना महाराजांनी ह्या मार्गाने उद्धरून नेलेलं आहे. पुष्कळांची चरित्र पुढे यायचे, पुष्कळांचं नावं पुढे यायचे आहेत याच्यामध्ये, या संपूर्ण लीळा चरित्रामध्ये. पण त्या प्रत्येकाला महाराजांनी कसं जवळ केलं, तर काहीतरी अनुभूतीचा चंद्रबिंब दाखवूनच त्यांना त्यांनी जवळ केलेला.
आता काल आपण चंद्राच्या 16 कला वगैरे बघितल्या त्याच्यामध्ये, तर त्याच्यात एक सुंदर असा दाखला द्यायचा राहिला, तो मला आज द्यावासा वाटतो, जरा थोडे विषयांतर होईल की 16 कलांनी तपे अर्क असा आपण काल बघितलं, तसाच चंद्रमा पूर्ण चंद्रबिंब पौर्णिमेचं शरदाचं चांदणं. तर ह्या शरदाच्या चांदण्याबद्दल एक अतिशय हृदय अशी कथा मला आठवली की एकुलती एक मुलगी आहे आणि ती शिक्षणासाठी नोकरी धंद्यासाठी स्वतःचं खेडेगाव सोडून मोठ्या शहरामध्ये गेलेली आहे. आणि तिला स्वाभाविकच आईचा एवढा लळा आहे की आता मोठी आहे वयाने, म्हणजे लग्नाला आली आहे, तर ती आईशी सतत संधान बांधून असते. पण त्यावेळेला कसं होतं, जुन्या काळामध्ये मोबाईल नाहीत, फोन नाहीत, पत्र व्यवस्था होती, पण ती किती पत्र पाठवणार आणि किती आई तरी पत्र पाठवणार, आई निरक्षर आहे. तर ती मुलगी आईला म्हणते की अगं तू मला कधी भेटणार ग, मी सुट्टीला येईन तेव्हाच तुला भेटू शकेन, मग मला तर तुझा विरह पण सहन होत नाही, पण आपल्याला तर भेटायला पाहिजे. तर आई निरक्षर असली तरी तिच्या आतमध्ये जे काही सुंदर होतं ना मनामध्ये, त्या पोटी ती काय म्हणली की बाळा, दर महिन्याच्या पौर्णिमेला जेव्हा पूर्ण चंद्रबिंब आकाशामध्ये तळपायला लागेल त्यावेळेला मी आपल्या घराच्या अंगणामध्ये येऊन त्या चंद्रबिंबाकडे एकटक बघत राहीन आणि तू जिथे आहेस तिथून तुला ते चंद्रबिंब पूर्ण दिसेल अशा तऱ्हेने तू तिथे येऊन उभी राहा आणि त्या पूर्ण चंद्रबिंबाकडे पाहत राहा. मी आपल्या घराच्या अंगणातून आणि तू जिथे आहेस तिथून आपण दोघी जणी एकाच वेळेला त्या चंद्रबिंबाकडे एकटक पाहत राहू. अशा रीतीने आपण एकमेकीला भेटत राहू. केवढी हृदय कल्पना आहे.